हा, जोरात जोरात जोरात. न पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगचं निमित्त आहे ट्वेंटी सिक्स जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन, म्हणजेच आपला इंडिपेंडन्स डे. तर आपल्यासोबत आहे तिथं श्रेयश आणि हा प्रतीक. तर आता आपण कॉलेजला आलेलो आहे आपल्या ना, तुम्ही बघू शकता खूप गर्दी अशी जमलेली आहे. अ, का कारण की आपल्याला प्रजासत्ताक दिन म्हणजेच इंडिपेंडन्स डे सेलिब्रेट करायचं आहे, त्यामुळे सगळी पोरं आलेली आहेत ना. काही जी पोरं नाही आली ना त्यांना नंतर मी झालो ना रे, बघा दाखवतो नंतर मी. चला आता आपण जाऊया आता कॉलेजमध्ये ना, तुम्हाला मी दाखवतोच पुढे काय काय होत आहे. चला बस का बाई. तर मित्रांनो आता ते इथं आपला कॉलेज सजवलेला आहे, तो दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं सर आहेत, हे आपलं सर आहेत आणि तिकडे समोर कॉलेज मस्त सजवलं आहे, मागे पण सजवलंय. हा आपला कॉलेज आहे, बघू शकता तुम्ही. इकडे एक बिल्डिंग आहे ना, इकडे एक बिल्डिंग आहे ना, इकडे मागे पण सजवलेलं आहे मस्तपैकी. हे बघू शकता तुम्ही, हे बघा.
सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण सर्व येथे एकत्रित जमलो आहोत. मी राजेंद्र मालक सर्वप्रथम प्रजासत्ताक सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुण्या प्राचार्य वाज मॅडम व प्रमुख अतिथी आनंद रामचंद्र गोसावी गोसावी. राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत.
Parade! Stop! Good! Parade! We stop! Parade! Stop! Good! Parade! Peaceful four! Fighting go! Salami dua! Go lambe! Maju go! N C C four! India! Go! Go! And M C C Tino!
हो काका सर का मध्येच नका येऊ आईला. काका काय रे मध्ये येतात?
सर्व विद्यार्थ्यांनी बसून घ्यायचं पहिलं.
तर मित्रांनो आता आम्हाला खाली बसवलाय, तुम्ही बघू शकता सगळ्या पोरांना खाली बसवलाय,
आता आपल्या समोर शिशुविहारचा विद्यार्थी भाषण करेल. शिवांश सचिन सचिन ठाकरे हा विद्यार्थी आपल्यासमोर आपलं भाषण सादर करणार आहे.
सगळ्या पोरांना खाली बसलो. आता भाषण बिषण दाखवतो तुम्हाला मस्त एक नंबर.
आभारी आहात सगळा. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सर्व वंदनीय आणि माझ्या प्रिय बालमित्रांना माझा नमस्कार. माझे नाव शिवांश सचिन ठाकरे. आज.
मित्रांनो, कोणतरी ड्रोन उडवायला लागलाय इथं बघा.
दोन विशेष अतिथी आज आपण आमंत्रित केलेले आहेत.
कोणीतरी ड्रोन शूट घ्यायला लागला इथं. इथं मॅडमांचं भाषण चालू आहे ना, ड्रोन शूट घ्यायला लागलाय कोणतरी इथं,
प्रथम मी गोसावी सरांविषयी बोलू इच्छिते. गोसावी सरांची ओळख आमच्यासाठी.
ते बघा.
मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए. मेरी नस नस तार कर दो और बना दो एक सितार. नाज भारत मुझ पे छेड़ो, झंझनाओ बार बार. देश से ये प्रेम आंखों झलकना चाहिए. मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए.
काय रे, काय करायचं नेमकं ना?
है मुझे सौगंध भारत, भूलूं ना एक क्षण तुझे. रक्त की हर बूंद तेरी है तेरा अर्पण तुझे. ये सम्मान का है अमर रहना चाहिए.
आतंकवादी भेंडी.
ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना. ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना. देश दुल्हन है ये दुल्हन डंका कहना।
जर्रा जर्रा महकेगा, खुशबू के मौसम आएंगे।
दिल खुश।
खुशबू।
मित्रांनो, आता नाश्ता आलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. जे नाही आलं त्यांना मी याच्यासाठीच झालो नव्हतो ते खायला प्यायला खूप भेटलाय असं मला समजलं ना, अं, जे अकरावीला मागच्या वर्षी होते त्यांच्याकडून. आता इथं खायला वाटायला लागलंय बघा. आता मस्त दिसतं खायला खायला. कॉलेजचा सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे. सगळे विद्यार्थी, माजी विद्यार्थी सगळे चाललेले आहेत आता घरी, बघू शकता तुम्ही ना. आता आपण पण जाऊया थोडेसे तिकडे, मस्त सजवलेलं आहे त्या साईडला, फ्लॅग बी आहे, तर त्याच्यासोबत फोटो काढूया ना. ए चल फोटो काढायला, ए जायचं ना, चल चल चला. मग आता आपण फोटो काढून येऊया, चला. आधी इथं सर शूट करायला आले, फोटोशूट, हे बघू शकता तुम्ही. नाही, ह्या सराला तुम्ही ओळखत असतील, ज्यांनी माझा लोणावल्याचा पिकनिकचा ब्लॉग बघितला ना त्यांनी ह्या सरांना ओळखलं असेल. खूप डेंजर सर आहे ते. मित्र, आता आपण कॉलेजमध्ये सुटलेलो आहे. तर आज आपण चाललोय परी संजयचे. तर तुला तुम्हाला माहीत दाखवतो, चला मी परी कोण आहे. हिच्याच यांच्याच घरी आपण आलेलो आहे. नाही, हिची बारकी बहीण आहे मनस्वी. नाही, तुझं नाव काय सांग?
Vaidehi Ratne.
Vaidehi विनोद लोंढे.
B C D E F G H I J K L M O P Q R S T U V W X Y Z.
नीट उभी रे ना.
Four, five, six, seven, eight, nine, ten.
पूर्ण दिवसभर मजा मस्ती करून आता आज परत आलोय दत्तानी मॉलला, आता फिरायला आलोय. तर मी काही कपडे इपडे पण नव्हते आणलेला नाही. हे बघा दादाचे कपडे अख्खे घातलेले आहेत. हे बघा पॅन्ट, टी शर्ट we shirt सगळा काही कपडे इपडे पण नाही आणले. ते बोलतात वस्तीला राहा, त्यामुळे राहिलंय. मान राखला त्यांचा मी. तर आता ते आणले मला दत्तानीला फिरवायला. दत्तानी मॉल आहे वस्तीमध्ये. नाही ते तुम्ही फाउंटेन बघू शकता. नाही परी,
काय?
तुझं नाव काय?
तुपडी तुपडी तुप.
गप मस्ती नाव करू. तुझं नाव काय? तिकडे कुठे चालली? गटारीत पडशील त्या, गटारीत पडशील ना, काली होशील तू. काली व्हायची तुला? हा नाही ना, पडशील ना पण गटारीत ना, काली होशील ना. तर मित्रांनो चला आता दादा आणि वहिनी पण येतात ना, आपण जाऊया आतमध्ये ना, मग करूया काय बघू, म्हणजे तुम्हाला दाखवीलच मी काय काय आपण करणार आहेत. चला आता गेम सेंटरमध्ये आलेलो आहे आम्ही. इथे सगळे गेम आहेत, हे बघा सगळे गेम आहेत, बघू शकता तुम्ही. ना आता बघू परीसाठी कोणता गेम घेतात.
तुमचा द्या बरं जरा फोन, तुमच्या फोटो काढते. नाही त्यांचं जरा चांगलं चांगलं क्लिअरिटी.
हे काढलाय ना तो.
असं काय?
तर मित्रांनो आता परीने काच फोडायला लागले या स्क्रीनची, बघा. फोड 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 फोड, अजून जोरात, अजून जोरात फोड ना, फोड, दमू नको.
हा जोरात जोरात. मित्रांनो आता रायफल शूटिंगसाठी आलेलो आहे ना. दादा इथे रायफल शूटिंग करते आता. मी पण थोडा माझ जास्त दाखवेल कारण की मी पण कला क्रीडामध्ये रायफल शूटिंग घेतलेली. हा थांबा, हा हा तर बघूया आता दादा काय कमाल करतोय. हा एक नंबर दादा, एक फोड एक. तर मित्रांनो मी चा चार चान्स घेतले आणि त्याच्यामध्ये तीन फुगे फोडलेत. आता दादा बघू, हे बघा दादानी पण दोन चान्स घेतले, त्याच्यामधला एक फुगा फोडला. आता बघूया. हा मित्रांनो आता इथं आलेलो आहे ना, मी बोलेन तुम्हाला रायफल शूटिंग, तर त्याच्यामध्ये आम्ही हेलिकॉप्टर म्हणजे काय म्हणतात त्याला एअरफोर्सचा प्लेन जिंकलेलो आहे. त्याच्यामध्ये आम्ही किती आठ शूट आम्हाला ते भेटलेले म्हणजे शूट करायला गोल्या. ते गोल्या पण म्हणजे मुगा मुगाचं दाणं होतं ना, त्याच्यामध्ये आम्ही फुगा फोडलं पाच आठ आठ चान्समधून पाच वेळा फुगा फोडला. तर हा आम्हाला एक फायर जेट भेटलेला आहे. आणि हा आपण परीला देऊया. परी पाहिजे ना तुला? हा घे. तर आता दादा आणि वहिनी गेल्यात खा- काहीतरी खायला आणायला. इकडे बघू शकता तुम्ही फुल गर्दी आहे. आता जेवण आलेलं आहे चायनीज आणि मंचुरियन. हे बघा परी बघा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतो. तुम्ही कमेंट करून सांगा कसा झाला ब्लॉग, तर आणि शेअर आणि लाईक करायला विसरूच नका. जे आपले रोजचे म्हणजे डेली व्हिडिओ जे बघतात आपले ना, तुम्ही तुम्हाला आता काही जणांना प्रश्न पडला असेल की हा शॉर्ट्स व्हिडिओ कशाला नव्हता टाकत, तर माझ्या चॅनलला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आले, त्याच्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ नव्हतो टाकत. पण आता मी बघूल बघील म्हणजे ते अपील अपील करायची असते ती, म्हणजेच आपली स्ट्राईक काढण्यासाठी आपल्याला काहीतरी म्हणजे लेटर बिटर लिहायला लागेल. मग ते करून बघूया, आपलं स्ट्राईक निघत असेल तर काढूया, नाहीतर मग नव्वद दिवसानंतर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेलच. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.